पत्रकारांवर हल्ले थांबलेच पाहिजे, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. स्नेहा बारवेंना न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
स्नेहा बारवेंना न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आरोपींना अटक झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. पत्रकार एकजुटीचा.
दिनांक 4 जुलै 2025 रोजी जी काही घटना घडली, अतिक्रमणाच्या बाबतीत जे काही वृत्तांकन करण्यासाठी गेलेले जे काही स्नेहा बारवे होत्या त्या आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेले जे काही थोरात, विजेंद्र थोरात आणि या गुन्ह्यातील जे फिर्यादी आहेत सुधाकर काळे, हे तिथं उपस्थित असताना यातील जे प्रमुख आरोपी जो आहे पांडुरंग मोरडे, पांडुरंग सखाराम मोरडे हे आणि त्यांचे दोन पुत्र आणि तसेच इतर 8 ते 9 लोक, या लोकांनी.